तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
nashikसह राज्यातील भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या सिन्नर तालुक्यातील मोहू मोहदरी येथील श्री दत्त मंदिराचा वर्धापन दिन सालाबादप्रमाणे चैत्रशुद्ध प्रतिपदा अर्थात गुढीपाडव्याच्या दिवशी मोठ्या भक्तिभावाने साजरा करण्यात आला आहे. यंदाच्या यात्रा उत्सवाच्या निमित्ताने विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले होते. यात मंगल स्नान, प्रभात आरती, गीता पाठ, ध्वजारोहण, प्रवचन, विडा अवसर व पंचावतार उपहार, माध्यान्ह आरती, महाप्रसाद, पालखी मिरवणूक, महाप्रसाद आयोजित करण्यात आला होता. श्री दत्तप्रभूंच्या भव्य पालखी सोहळ्यात शेकडोंच्या संख्येने भाविक भक्त सहभागी झाले होते. बाळकृष्ण मेहकरकर, सुदाम मेहकरकर आणि मोहू मोहदरीचे समस्त ग्रामस्थ, गावचे सरपंच, उपसरपंच तसेच पोलीस पाटील आणि मंदिर उत्सव समितीचे समितीने यंदाचा यात्रा उत्सव यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेतले.
आपल्या सगळ्यांना बरं मकर घ्या, ध्वज घ्या. आलेत मकर ध्वज, दोन दोन दोघांकडे दोन घ्या.
सर्व मातांना अगदी महत्वाची सूचना, आपल्या बाळाला पालखी फोटो काढत असताना एकदम शांततेत, गर्दी होणार नाही.
दोन अजून एकाकडे घ्या, ध्वज घ्या.
पुरुष वर्गाने सुद्धा काळजी घ्यायची आहे.
विकी दादा, हे गीत आपलं जे आहे ना, हा सुदाम सुदाम.
जबाबदारी न्याय हक्काची.